आपल्या आयुष्यात गुरुचं स्थान खूप महत्त्वाचं असतं. पण गुरु म्हणजे कोण? शाळा कॉलेजात किंवा कोचिंग क्लासेसमध्ये आपल्याला शिकवणारे शिक्षक म्हणजे फक्त आपले गुरु असतात का? ते तर असतातच, पण अगदी लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत कुणीही आपल्या गुरुस्थानी येऊ शकतं. सहज जाता जाता हे लोक आपल्याला काहीतरी महत्त्वाचं शिकवतात आणि आपलं आयुष्य समृद्ध करून टाकतात. आपल्या लक्षात येतं, अरे ही गोष्ट आपल्याला माहीतच नव्हती किंवा हे कधी आपल्या लक्षातच आलं नव्हतं आणि ह्यांनी किती सहज शिकवून आपल्याला शहाणं केलं. अगदी 4-5 वर्षाची मुलंसुद्धा काहीतरी पटकन बोलतात आणि आपल्याला वाटतं, अरे हा विचार आपल्या डोक्यातच आला नव्हता किंवा या गोष्टीकडे या दृष्टीने आपण पाहिलंच नव्हतं. किंवा अगदी वयोवृद्धसुद्धा आयुष्याचा सगळा अनुभव गाठीशी बांधल्यानंतर आपल्याला एक दोन वाक्यात आयुष्याचं सगळं सार सांगून जातात आणि आपण खाडकन डोळे उघडून जागे होतो की आपण आयुष्याकडे या नजरेने का पाहत नव्हतो आणि आता आपल्याला वेगळा मार्ग समजला किंवा वेगळी दृष्टी मिळाली. अगदी आपली एखादी मैत्रीण आपल्याला एखादी रेसिपी शिकवून जाते, आपल्या ओळखीची तरुण मुलं आपल्याला टेक्नॉलॉजीमध्ये शहाणं करतात, घरातल्या घरातसुद्धा आपल्या कामाच्या बायकासुद्धा कितीतरी छोट्या गोष्टी आपल्याशी बोलतात आणि आपल्याला एकदम जाणीव होते की हे आपल्या लक्षात आलं नव्हतं. त्यांच्या अनुभवातून त्यांना मिळालेलं ते शहाणपण असतं. त्यामुळे आयुष्यभर आपण आपल्या मनाचे कवाड उघडं ठेवलं, डोळे उघडे ठेवले, कान उघडे ठेवले तर आपल्याला क्षणोक्षणी असे गुरु मिळत जातात. फक्त आपली शिकण्याची तयारी असली पाहिजे.